नमस्कार, मी ज्योती सदामते. शुभम न्यूज नेटवर्क या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
चिपरी येथील माजी सरपंच शिवाजी बेडगे यांची संचालकपदी बिनविरोध निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील माजी सरपंच शिवाजी बेडगे यांची यड्राव कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड एकूण 17 जागेवर होती. एकूण 17 अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध करण्यात आली आहे. चिपरी गावात ही बातमी कळताच माजी सरपंच शिवाजी बेडगे यांना अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
ताज्या बातम्यांसाठी शुभम न्यूज नेटवर्क या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.